मैडम, इसको बोलते हैं जुगाड़. अरे, हम लोग बचपन से एक्सपर्ट है इसमें.
Nice.
अरे सॉरी. अरे मैडम, बैठो ना, आपके लिए बनाया मैंने Special.
Oh, for me. Thank you. Thank you so much. Thank you. I really need to sit down.
किया ना टच? क्या बोला था मैंने? टच करना पड़ेगा.
Forget that. So, what I was thinking, that this idea of yours, it's really interesting, okay? But uh, तुम्हारा अप्रोच थोड़ा गलत हो रहा है.
मतलब?
मतलब, see, it's really huge, right? ये पूरी सिटी पे इम्पैक्ट करेगा. इसलिए तुम्हें ना वो गावडे मैम के साथ टाई अप कर लेना चाहिए था.
एक्चुअली आप जो बोल रही हो ना मैडम, वो थॉट मेरे दिमाग में भी आया था गावड़े भाई के साथ टाई अप करने का.
Then?
मेरे दोस्तों ने ना बोल दिया.
आपल्याला एक मिळून प्रॉडक्ट मिळालंय आणि प्रॉडक्ट हा शब्द पण फार अ, म्हणजे चुकीचा आहे, मिळाली आणि आपल्याला त्याचं काय करता येईल असं आपण मिळून विचार करतोय.
चुकीचा आहे. कला.
ही खूप अ, छान गोष्ट झाली. मला अगदी एकाच वाक्यात बोलायचं आहे, बाकी सगळं बोलणं झालेलं आहे किंवा होत राहील, की मला असं वाटलं की म्हणजे कधी कधी फॅन्टसी हा जो शब्द आहे ना, तो मला कधी कधी भीतीदायक वाटतो. कारण फॅन्टसीला जर बेस नसला, फॅन्टसीला जर बेस नसला ना, तर ती फक्त परिकथा होते. रखरखीत रियालिटीवर या लोकांनी बांधलेली ही फॅन्टसीचा टॉवर आहे असं मला वाटतं. आणि ती रखरखीत रियालिटी जी आहे ती आपल्याला टोचते. आणि सगळ्यात गंमत म्हणजे असा नॉन रिअलिस्टिक जेव्हा फॉर्म असतो तेव्हा अनेकदा असं होतं की ॲक्टिंग आहे, बाकीच्या गोष्टी ज्या आहेत या जरा माफ करा, आमचं तंत्र महत्त्वाचं आहे असं. तंत्र अनेक अगदी मला परदेशी फिल्म्स असो किंवा चांगली परदेशी काही ऑपेराज असो, ते बघताना पण कधी कधी अरे त्यांनी भारावून जातो, पण तुमच्या लक्षात येईल की त्या तंत्राची पण आपल्याला इतकी पटकन सवय होते जर आत्मा नसेल तर, आणि मग आपल्याला ते रिपिटेशन वाटत राहतं की अच्छा अच्छा आता काही होऊ शकतं इकडे. पण जर बेस असेल, जर पाया असेल, जर चंदूनी वापरला तो शब्द जो वेदना आत असेल तर, आणि त्याला उठाव देणारं जर त्याच जातकुळीचं तंत्रज्ञान असेल तर काय परिणाम साधला जाऊ शकतो. म्हणजे एखाद्या रिअलिस्टिक नाटकात ज्या प्रकारे काम करावं तो इफेक्ट हे ॲक्टर्स जे आहेत ते दोन मिनिटात पण आणू शकले. म्हणजे एकीकडे त्यांनी पूर्ण पिळवटून टाकणारा काय आपल्याला अनुभव देता येईल हे आपण ह्या काही मिनिटांमध्ये बघितलं असं मला वाटतं. आणि ह्या रियालिटीचा बेस घेऊन हे नाटक आल्यामुळे ते अधिक खरं, अधिक ऑनेस्ट आणि अधिक भेटणारं होईल. आणि हा जे म्हणतोय ब्लॅक हेअर मुवमेंट ते खरोखरच आहे. या निमित्ताने खूप तरुण प्रेक्षक पुन्हा यावेत. जिगीषा अष्टविनायकने नुकतंच आजीबाई जोरात पण केलं की ज्याच्यात बालप्रेक्षकांना साथ घातली होती आणि मराठीचा मुद्दा होता. आणि आता या नाटकाने असाच तरुण प्रेक्षक पण खूप जोडला जावा आणि त्यामुळे अजून नवीन विषय यावेत आणि अजून यांनी नवीन काही आपल्यासमोर सादर करावं असं वाटतं. मी पण आज पाहताना तुमच्यासारखाच भारावून गेलो, एवढं मला सांगावं असं वाटतं.